सरकार मोजतंय शेवटच्या घटका, विधानसभेत देऊन या फटका असं म्हणत जयंत पाटलांनी सरकारवरती हल्लाबोल केला.
शेतकरी पचलाय शेतमजूर, देशोधडीला लागलाय सामान्य माणूस. सत्ताधारी म्हणतात फेक नरेटिव्हच्या नावाखाली जनतेला लावू चुना. जनता म्हणते हा नरेटिव्ह म्हणजे काय रे भाऊ? संपता संपत नाही परीक्षांचा घोळ, रोज नवनव्या भ्रष्टाचाराची होते पोलखोल. शिक्षणाचा कार्यक्रम लावला जातोय नीट, याच्यावर गोळ्या झाडल्या त्याच्यावर कोयता उगारला, या बातम्या ऐकून आलाय वीट. फेक नरेटिव्हच्या नावाखाली हे म्हणतात जनतेला चुना लावू. जनता म्हणते हा नरेटिव्ह म्हणजे काय रे भाऊ? कधी निर्यात बंदीने कांदा रडवतोय, कधी नापिकी कधी दुष्काळ म्हणत शेतकरी ऊर बडवतोय. सत्ताधारी म्हणतात फेक नरेटिव्हच्या नावाखाली जनतेला लावू चुना. जनता म्हणते हा नरेटिव्ह म्हणजे काय रे भाऊ? कधी हा प्रकल्प कधी तो प्रकल्प गुजरातला वळवला, तरुणांचा रोजगार तुम्ही पळवला. सत्ताधारी म्हणतात फेक नरेटिव्हच्या नावाखाली लावू चुना. सरकार मोजते आता शेवटच्या घटका, लोकसभेत दिला आता विधानसभेत देऊ फटका. आता फेक नरेटिव्हच्या नावाखाली नका आम्हाला लावू चुना. नरेटिव्हचा सगळा खेळ कळतोय रे भाऊ, आम्ही सारे महाविकास आघाडी सोबतच राहू. ही खरी महाराष्ट्रातली.